आज पूर्णतः Amravati जिल्ह्यात नव्हे तर Maharashtra त वीर अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सोहळ्यांची जयंतीपूर्व तयारीला सुरुवात झाली आहे. त्यातच Amravati जिल्ह्यातील पळसखेड येथे वीर अहिल्या बहुउद्देशीय संस्था तसेच धनगर समाजाच्या माध्यमातून तीन दिवसीय रक्तदान, व्याख्यान तसेच रॅलीचे आयोजन अशा कार्यक्रमांचा उपक्रम राबविण्यात आला असून वीर अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंती सोहळा पर्वावर गरजू रुग्णांना रक्ताचा पुरवठा करून जयंती साजरी करण्याचा उपक्रम पळसखेड येथील वीर अहिल्या बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून उपक्रम राबविण्यात आला. त्यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालय Amravati येथील डॉक्टर श्रीकांत बोरकर व त्यांच्या डॉक्टर चमूंनी पळसखेड येथील आरोग्यवर्धिनी केंद्र येथे पळसखेड येथील अठरा वर्षापासून तर पंचेचाळीस वयोगटातील एकूण छत्तीस रक्तदात्याचे रक्तदान करून वीर अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीला सुरुवात करण्यात आली. त्यातच अहिल्या बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने तीन दिवस विविध कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती असावी असे आवाहन केले. त्यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालय येथील डॉक्टर समूह, अहिल्या बहुउद्देशीय संस्था पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक तसेच गावातील अनेक नागरिक उपस्थित होते.
विदर्भ न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. तर मी आपल्यासोबत पियुष ठोंबरे, Chandur Railway इथून. तर आज आपण बघू शकता, Amravati जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अहिल्याबाई होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातच नव्हे तर पूर्णतः Maharashtra Maharashtra तसुद्धा जयंती ही मोठ्या थाटामाटात साजरी होत आहे. त्याचबरोबर आज Amravati जिल्ह्यातील पळसखेड येथे पळसखेड येथे मोठ्या प्रमाणात जयंतीचा उत्साह दिसत आहे आपल्याला. त्याचप्रमाणे पळसखेड येथे जयंतीनिमित्त तीन दिवसीय कार्यक्रमाची आयोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे आज अहिल्याबाई होळकर यांना जयंतीनिमित्त रक्तदान म्हणून शिबिर ठेवण्यात आले. आपण बघू शकतो, आपल्यासोबत पळसखेड येथील अनेक नागरिक आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार दादा, काय सांगू शकता, आज आपल्या इथे जयंतीनिमित्त रक्तदानाचे शिबिर ठेवण्यात आले, काय सांगू शकता?
नमस्कार. भारतभर मोठ्या प्रमाणावर आता आपण अहिल्यादेवींची जयंती साजरी करत आहे. त्यानिमित्तानं आज आपण आपल्या पळसखेडा गावातसुद्धा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. रक्ताचा जो पुरवठा आहे तो दिवसेंदिवस कमी होत आहे, अपघाताचे प्रमाण वाढत आहे, मोठ्या प्रमाणावर आजार येत आहे. त्याच्यामुळे लोकांना जीवनदान देण्यासाठी एक हा छोटासा प्रयत्न संस्थेच्या मार्फत आम्ही करत आहे. त्यानिमित्तानं आज येथे मोठ्या प्रमाणावर लोकसुद्धा रक्तदान करण्याकरता जमलेले आहे. तर Amravati चे जिल्हा रुग्णालय Amravati येथील डॉक्टरांचे मोठे सहकार्यसुद्धा आम्हाला आज लाभत आहे. त्यानिमित्तानं रक्तदान शिबिर म्हणजे आपण दुसऱ्यांना दिलेले जीवनदान, कारण रक्तदानाचं महत्त्व हे दिवसेंदिवस वाढत चाललं आहे आणि ते वाढतच राहणार.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.